श्री स्वामी समर्थ. श्री gurucharitra अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन. विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुणिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली केसी कथा. विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे जाहले अति कौतुका. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करती. लौकिक व्यवहार संपादित्याती त्रयमूर्ती आपण. ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी गंगावाही दाही दिशी. मध्ये असती आपण देखा तया गंगात टाकात रजक असे वस्त्रे धूत. नित्य येऊन असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करुणिया नमन करी अतिविनया मनो वाक्काय कर्मे. श्रीपाद म्हणती रजकासी का रे नित्य कष्टतोसी. तुष्टलो मी तुझे भक्तीसी सुखे राज्य करी म्हणती. एकता श्री गुरुचे वचन गाठी पादवी बांधी शकून. विनवितीसे कर जोडून सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता सेवक झाला एकचित्ता. दुरुणी करी दंडवता मठा गेली या येण्याची परी. ऐसे बहुत दिवसांवरी तो रजक सेवा करी. अंगण झाडी प्रोक्षी वारी. नित्य नेम येणे विधी असता एके दिवसी देखा. वसंत ऋतू वैशाखा क्रीडा करीत नदीत टाका. आला राजा मल्लेच्छ एक स्त्रियांसहित नावेत आपण. अलंकृत आभरण क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला सर्व दळ दोन्ही थडी. अमित असती हत्ती घोडी मिरविताती रत्नकोडी. अलंकृत सेवक जन ऐसा गंगा प्रवाहात. राजा आला खेळत नाना वाद्ये असे गर्जत. सवे येती थडी ऐसी रजक होता नामस्कारित. शब्दे झाला दुच्छित असे गंगेत अवलोकित. समारंभ राजयाचा विस्मय करी अतिमानसी. जन्मोनिया संसारासी न देखिले सौख्यासी. पशु समान देह आपुला धन्य राजयाचे जिने. ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे. केसा भक्त ईश्वराचा केसे याचे आजव फळले. कवन देव आराधिले केसे श्री गुरु अस्ती भेटले. मग पावला ऐशी दशा ऐसे म्हणी चिंतित करीतसे दंडवत. श्रीपादराय कृपावंत ओळखिली त्याची मनवासना. रजक म्हणे स्वामी यासी देखिले दृष्टीने रायासी. संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा. तपे आराधोनी देवासी पावला ऐशा अवस्थेसी. म्हणून चिंतितो मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी. चाड नाही या भोगासी चरणे तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी जन्मादारभ्य कष्टलासी. वांछा असे भोगवयासी राज्यभोग तमोवृत्ती. निववावी इंद्रिय सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ. बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा.
तृष्ट व्हावया इंद्रियासी तुवा जन्मावे मल्लेच्छ वंशी. आवडी झाली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. एकुनी स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडून. कृपासागर तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन. तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी. भेटी देऊ अंतकाळासी कारण असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी. न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. अनेक कार्या कारणेसी अवतार होऊ परियेसी. वेशधारुणी संन्यासी नाम नरसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देती जाई म्हणे. रजक लागला तये चरणी नमन करीतसे तयावेळी. देखुनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती. इह भोगीसी किंवा पुढती राज्यभोग मज सांग. रजक विनवीत श्रीपादासी झालो आपण अपरवयासी. भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. एकुनी रजकाचे वचन निरोप देती श्रीपाद आपण. त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणते. निरोप देताची तये वेळी त्याजीला प्राण तत्काळी. जन्म झाला मल्लेंच कुळी वैदुरा नगरी प्रख्यात. एसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका ताता. चरित्र झाले पुढे अनेक इतुके झाली या अवसरी. श्रीपादराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी. प्रख्यात झाली परियेसा महिमा सांगता श्री गुरुचे. शक्ती आमुचे केसे वाचे नवल नव्हे अमृत दृष्टीचे. स्थान महिमा ऐसा असे स्थान महिमेचा विस्तार. सांगेन एक मन एकाग्र प्रख्यात असे कुरवपूर. मन कामना पुरती तेथे ऐसे किती दिवसावरी. श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी. म्हणून अदृश्य होती तेथेची अश्विन वद्य द्वादशी. नक्षत्र मृगराज परियसी श्रीपाद बसले निजानंदेसी. अदृश्य झाले गंगेत लौकिकी दिसती अदृश्य आपण. कुरवपुरी असती जाण श्रीपादराव निर्धारी जाण. त्रयमूर्तीचा अवतार जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती निर्मळ. कुरवपूर क्षेत्र पूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू. श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजक वरद प्रदान तथा श्रीपाद निजा नंदनगमन नाम नवमोध्याय. श्री गुरुदत्तात्रेय अर्पण नमस्तु. श्री gurudevdatt. श्री गुरुचरित्र अध्याय नववा मराठी भावार्थ. कुरवपुरामध्ये श्रीपादांनी एका धोब्याला कसा अनुग्रह दिला त्याची ही कथा आहे. श्रीपाद स्वामी नित्य नियमाप्रमाणे गंगेवरती स्नान संध्या करण्यासाठी त्रिकाळ जात असत. त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे व गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे. एक दिवस श्रीपाद धोब्याला म्हणाले, तू नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस, तेव्हा तुझी ही भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. यापुढे तू काही नित्य उपासना केलीस तर तुझी संसाराची चिंता दूर होईल. त्याप्रमाणे तो नित्य सेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला. रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडासमार्जन करू लागला. तसेच पडेल ते काम सेवाभावाने करू लागला. एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यात त्या नदीतून एका नावेमध्ये बसून मल्लेंच राजा आपल्या स्त्रियांसह नौकाविहार करताना त्याला दिसला. त्या सर्वांनी उत्तम आभूषणे वस्त्रे परिधान केली होती व त्याचे सर्व सैन्य नदीतीरावर थांबले होते. राजाचे सर्व ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले. आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला. राजाची पूर्व पुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्यावर गुरुकृपा होऊन असे ऐश्वर्य मिळावे अशी मनात इच्छा निर्माण झाली. श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली. गुरूंनी त्याला जवळ बोलावून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले. राजाचे ऐश्वर्य पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली व आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले, तरी मला क्षमा करावी. तेव्हा श्रीपाद स्वामी म्हणाले, जन्मापासून तू खूप कष्ट व हाल अपेष्टा सहन करीत आहेस. तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटते. सर्व इंद्रियांचे शमन केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही आणि उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होते. तेव्हा तुला राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचे वचन ऐकून धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला, हे कृपासागरा, मी राजभोग घेताना तुमच्या चरणांना अंतरेल, तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगावे. तेव्हा गुरु त्याला म्हणाले, वैदूर नगरात माझे काही कारणाने येणे होईल. पुढील जन्मी तुझा अंतकाल येईल तेव्हा मी नरसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईन. श्री गुरु कुरवपुरात राहून नंतर अदृश्य झाले, कारण त्यांना पुन्हा अवतार घ्यायचा होता. तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री gurudevdatt किंवा श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.